भारतीय जनता पार्टीतर्फे व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान सुरू झाले आहे. यात भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी त्यांना दिलेल्या गावात एक दिवस मुक्काम करणार आहेत. ज्या अंतर्गत आज नवी मुंबई सीबीडीमधील भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष अशोक गुरखे आणि वैद्यकीय सेलचे जिल्हाप्रमुख डॉक्टर जयाजीनाथ यांनी सेक्टर 2 मध्ये घरोघरी जाऊन विविध घटकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जनतेशी विचारांची देवाणघेवाण करत रहिवाशांना केंद्र सरकारने गेल्या 10 वर्षांमध्ये राबवलेल्या विविध योजना आणि नागरी विकास कामांची माहिती दिली.
हे गाव चलो अभियान हा पार्टीचा अजेंडा आहे. पूर्वीच्या जमान्यामध्ये ह्या गावातून त्या गावाला जाऊन त्या गावाची हाल पूस चौकशी करणे, त्याच धर्तीवर आणि त्या 24 तास त्या गावात राहायचे. कधी एसट्या नसायच्या, बस नसायचे आणि कुणी नेते गेले की त्या गावात दिवसभर राहायचे. मग दिवसभर सगळ्यांच्या चौकशा करून, काय सुखदुःख बघून, प्रचार करून दुसऱ्या निघायचे परत आपल्या गावी. त्याच पद्धतीनं आणि मोदीजींनी प्रत्येक नगरसेवकाला किंवा तिथल्या नेत्यांना ह्या वार्डात नाही तर तुम्ही दुसऱ्या वार्डात प्रमुख पाहुणे म्हणून जायचं, तिकडचे लोक दुसऱ्या वार्डात जाणार, अशा पद्धतीने गाव चलो अभियान चालू आहे. ही एक BJPचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, याला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्या माध्यमातून प्रमुख नागरिकांना भेटणं, जे RSS पासून काम करतात त्यांना भेटणं, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये काम केलेल्या लोकांना भेटणं, एक्स सर्व्हिसमॅन आर्मीमध्ये शहीद झालेल्या लोकांना भेटणं, टीचरांना भेटणं, डॉक्टरांना भेटणं, वकिलांना भेटणं, सर्व धर्म समभाव सगळ्यांना बरोबर घेऊन जाणे, सर्वांच्या धर्माच्या लोकांना जाऊन भेटणं, मस्जिदीमध्ये जाणे, गुरुद्वारात जाणे, मंदिरात जाणे, अशा पद्धतीने सुरुवात करून स्वच्छतेची मोहीम पण राबवायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना लोकांमध्ये जो आजपर्यंत देशात अनेक वर्षापासून 75 वर्षे स्वर्ण जयंती, स्वर्ण महोत्सव वर्ष चालू झाला, स्वर्ण काय म्हणतात त्याला, अमृत महोत्सव वर्ष चालू आहे. त्या अमृत महोत्सवाच्या अनुषंगानं 75 वर्षात जे जे काही काही झालं नाही त्या गोष्टींना चालना देण्याचं काम आणि पेंडिंग असले कामाला पुन्हा उभारी भरण्याचं काम हे मोदींच्या माध्यमातून होत आहे. त्याचा प्रचार प्रसार आणि अनेक गोरगरीब कल्याणकारी योजना असतील, जनधन योजनेपासून त्या आज कटलं आधार कुठलं ते आभा कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड हे सगळं मुद्रा लोन वगैरे अनेक लाभार्थी आहेत. आज आपण प्रत्येक माणसाने वॅक्सिनेशन घेतलंय तो सुद्धा लाभार्थी आहे. परत हातगाडीवाल्यांना 10,000चं लोन दिलं तो सुद्धा लाभार्थी आहे. त्यांना भेटणं, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या योजना त्या आणल्यात. आज उदाहरणार्थ तुम्हाला आपल्या महापालिके किंवा नवी मुंबई मुंबईचं पाहिलं तर हा अटल ब्रिज जो झाला, किती अनेक 25 वर्षे पेंडिंग होता, त्यांनी गेल्या 5 वर्षात 10 वर्षात करून दाखवला. अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नवी मुंबईचं एअरपोर्ट आहे. आम्ही नवी मुंबईत राहायला आल्यापासून अख्तरभाई बघतोय नवी मुंबईचं एअरपोर्ट होणार, पण आज खऱ्या अर्थानं हा एअरपोर्टला चालना देऊन पुढच्या वर्षी त्यावर विमान उतरेल एवढी स्पीड गतीनं अनेक कामं चालू आहेत. ते पोचवायचं, भेटणे लोकांना, प्रमुख लोकांना भेटणे आणि घरघर लोकांना पोचणे, मोदींचा संदेश हाच आपला देशप्रेम आहे, याच्यासाठी आपण करत आहोत.
आज आम्ही CBDमध्ये गाव चलो अभियान म्हणण्यापेक्षा घर घर चलो अभियान, म्हणजे जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा पूर्वी गावाकडे त्यावेळी ह्या गावातून त्या गावात जायला लागायचं. ह्या ठिकाणी आम्ही हे गाव नाही, आता हे शहर झालेलं आहे. त्या शहरामध्ये ह्या वार्डामधून त्या वार्डामध्ये आमचा प्रवास चालू आहे आणि तो आम्ही हा प्रवास करत आहोत. सर्व ज्या शासनाने 9 वर्षात किंवा 10 वर्षात ज्या योजना राबवलेल्या आहेत मोदी सरकारच्या वेळी, त्या सर्व योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचला की नाही आणि लोकांपर्यंत ही माहिती आहे की नाही, ते आम्ही पोचवण्याचं काम ह्याच्यातून ह्या अभियानातून प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठीच ही आजची रॅली आहे. आणि आम्ही सगळीकडे ह्या ज्येष्ठ नागरिकांना, त्याचबरोबर समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना, मंदिर, मस्जिद, त्याचबरोबर गुरुद्वारा या सर्वांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज आमचा हा प्रवास 24 तासाचा असेल, तो आम्ही पूर्ण करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व आणि साईश सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, CBD, Navi Mumbai.